शहरामध्ये मात्र दिवसेंदिवस बिहारसारख्या घटना घडत आहेत. त्यामध्येच पुन्हा एकदा आज एक धक्कादायक प्रकार घडला. ते म्हणजे पिंपरी चिंचवड येथील अलंकापुरम रस्त्यावरील एका व्यावसायिकाचे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. यामध्ये दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वडमुखवाडी येथील अलकापुरम 90 फुटी रस्ता येथे हा धक्कादायक प्रकार घडला. नितीन शंकर गिलबिले असं मृत व्यावसायिकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार 37 वर्षीय नितीन शंकर गिलबिले वडमुखवाडी येथे चोहरी येथे राहणारा होता. नितीन गिलबिले आणि इतर काही जण अलकापुरम रस्त्यावरील शेडजवळ थांबले होते. त्याचवेळी त्यांचे अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे दोघे फॉर्च्युनर कार घेऊन तेथे आले. त्यांनी नितीनला कारमध्ये बसवलं. त्यानंतर गिलबिले यांच्या अलकापुरम रस्त्यावरील हॉटेलच्या दिशेने ते गेले. त्यानंतर त्यांनी नितीन गिलबिले यांच्यावर गोळी झाडली. यात मात्र नितीनचा मृत्यू झाला. दरम्यान अमित जीवन पठारे आणि विक्रांत ठाकूर हे संशयित आरोपी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अमित पठारे आणि विक्रांत आणि नितीन यांच्यात काही दिवसापूर्वी वाद झाला होता, अशीही माहिती समोर येत आहे. याच वादातून नितीन गिलबिले यांच्यावर अमित पठारे आणि विक्रांत यांनी हल्ला केला असावा, असा पोलिसांनी अंदाज मात्र वर्तवला आहे.